बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह महाविकास आघाडीचे खासदार यांच्या लोकसभा अधिवेशनामध्ये झालेल्या निलंबनाच्या निषेधार्थ केंद्र सरकार विरोधात महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट व काँग्रेसचे पदाधिकारी यांनी एकत्र येत भिगवण चौक येथे केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला.
काल जे एकशे एक्केचाळीस आमदार खासदारांचं निलंबन झालेलं आहे, ही घटना निषेधार्थ असून ह्या घटनेचा मी पूर्ण निषेध करत असून ही अशी हुकुमशाही चा- चालणार नाही. हा काल सर्व खासदार आपले प्रश्न जनसामान्यांचे व अ, सुरक्षेचे मांडत असताना अ, लोकस लोकसभा अध्यक्षांनी ही कारवाई करून लोकस ल- लोकशाहीला काळीमा फासलेला असून ह्या गोष्टीचा आम्ही सर्वजण निषेध करत आहोत. अ, मोदी सरकार मुर्दाबाद.
काल जो संसदेमध्ये प्रकार घडला त्या प्रकाराचा आम्ही समस्त बारामतीकर महाविकास आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
सांसद थे हमारे, कोई चुने हुए सांसद थे, तो जिनको हमने मतदान किया है, वो कुछ अपने प्रश्न पूछ रहे थे, जैसे कि नई संसद बनाई, उस संसद में जो हल्ला हो गया बीच में, उसके बारे में पूछ रहे थे कि क्या कैसे हो गया, आप उत्तर दीजिए.
एक कुठेतरी एक सर्वसामान्यांच्या निगडीत, शेतकऱ्यांशी निगडीत प्रश्न त्या ठिकाणी संसदेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला जातोय. आज खासदार निवडून जातात कशासाठी? खासदार हे सर्वसामान्यांची कामं मार्गी लावण्यासाठी त्या ठिकाणी संसद हे सर्वोच्च सभागृह आहे आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्यांचा आवाज हा त्या ठिकाणी खासदारांच्या माध्यमातून मांडला जातो.
तो उत्तर देने के बजाय उन उन सांसदों को आपने बाहर किया. ये क्या तानाशाही है? ये पूरी तानाशाही है. ये आज तक नौ साल में हमारे देश के पंतप्रधान माननीय मोदी साहब ने एक भी पत्रकारिता परिषद पत्रकार परिषद नहीं, लोगों के प्रश्न में उत्तर देने के उन्होंने नहीं सोचा.
आज महाराष्ट्रामध्ये कांदा प्रश्न आहे, दूध दर, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी याबद्दल काल ताईंनी आवाज उठवला. एक सर्वसामान्यांचा आवाज उठवणे असा भाजपाच्या सरकारमध्ये गुन्हा असेल तर तो गुन्हा आम्ही वारंवार करू.
ऐसे ऐसी लोकशाही चल रही है नहीं.
शर सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची आम्ही मागणी केली.
हम इसके इसके लिए हम ये सोचते हैं कि हम देश में लोकशाही चाहते हैं और जो भी है हमारे.
त्या ठिकाणी सरकारवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला असता सरकारनं काल निलंबन केलेले, आम्ही त्यांचा निषेध करतो.